नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 8 मधून भारतीय जनता पार्टीच्या वतीने सौ प्रमिला मनोज चौधरी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केली असून क्रांतीवीर बिरसा मुंडा तैलचित्राला हारार्पण करून शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा नामांकन अर्ज दाखल करण्यात आला. सौ प्रमिला मनोज चौधरी या प्रभाग क्रमांक 8 मधील सुपरिचित व्यक्तिमत्व असून सर्व समाजासोबत त्यांचे आपुलकीचे संबंध आहेत. प्रभाग क्रमांक 8 मधून त्यांनी उमेदवारी दाखल करण्यापूर्वीच त्यांनी प्रभागात बैठक घेऊन शक्ती प्रदर्शन केले होते. प्रभागातील महिला, पुरुष, युवकांची मोठी फळी त्यांच्यासोबत दिसून येत आहे. भाजपाने त्यांच्यावर विश्वास ठेवून उमेदवारी दिल्याने त्यांनीही उत्साहाने काम सुरू केले आहे. प्रमिला चौधरी यांच्या उमेदवारीने प्रभाग क्रमांक 8 मध्ये चांगलीच रंगत होणार आहे.